lagnanantarHoilchPrem या आजच्या एपिसोडमध्ये रम्या पार्थच्या बेडरूममध्ये जाते, पाहते तर काय पार्थ काम करत असतो आणि पार्थला पाहून तिच्या मनात विचार येतात की नुसतं पार्थच्या फोटोच्या बाजूला फोटो लावून काहीच उपयोग नाही. मुळात पार्थच्या मनातून नंदिनीला आपल्याला पहिल्यांदा काढावं लागेल आणि पार्थ आणि काव्याचा डिवोर्स करावा लागेल. असं व्हायला नको की पार्थच्या मनामध्ये नंदिनीची जागा तशीच राहील आणि काव्या आणि पार्थचा डिवोर्स झाल्यानंतर नंदिनी आणि पार्थ एकत्र येतील. त्यामुळे मला पार्थच्या मनातून नंदिनीची जागा घालवावीच लागेल आणि त्यासाठीच मला जीवा आणि नंदिनीचा सुद्धा डिवोर्स होऊ देता कामा नये, तर यासाठी मला आत्ताच काळजी घेतली पाहिजे. आता रम्या पार्थजवळ जाते आणि म्हणते, अरे पार्थ, मी बऱ्याच दिवसांनी तुला काम करताना पाहते, गुड बॅक. तर पार्थ म्हणतो, हो बरीच कामं बाकी आहेत आणि आज संध्याकाळी ना, असं बोलून थांबतो, कारण त्याला आज संध्याकाळी काव्या नंदिनीला घ्यायला घरी जायचं असतं त्यांच्या माहेरी, हे त्याला आठवतं आणि तो शांत होतो. आता पार्थ शांत झालेला पाहून रम्या लगेच म्हणते, अच्छा मोहित्यांच्या घरी जायचं आहे का तुम्हाला रात्री? आणि तेवढ्यातच तिचं त्याच्या अंगठीवरती लक्ष जातं आणि ती अंगठी नंदिनीने घातलेली असते आणि ती म्हणते, अरे पार्थ, तू अजून विसरू शकला नाही आहेस का? तुझ्या हातामध्ये अजून नंदिनीने घातलेली अंगठीच आहे का? तर लगेच पार्थ त्या अंगठीकडे बघतो आणि काहीच नाही बोलत, शांत राहतो. तर रम्या म्हणते, अजून तू काही विसरलेलं नाही आहेस, म्हणजे तू हे लग्न ॲक्सेप्ट केलेलं नाही आहेस वाटतं. तर तेवढ्यात तो म्हणतो की असं काही नाही आहे. तर ते रम्या म्हणते की तू लग्न ॲक्सेप्ट के जरी केलं नसशील तरी नंदिनीने जीवासोबत झालेलं लग्न ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि तिने तिच्या मर्जीनेच लग्न केलेलं आहे, तुला आठवतच असेल, आणि तिने सांगूनसुद्धा टाकलेलं आहे की मी डिवोर्स देणार नाही आहे. तर हे सांगताच पार्थलासुद्धा आठवतं की ती बोलली की मी डिवोर्स देणार नाही, जोपर्यंत मला जीवा सांगत नाही तोपर्यंत मी डिवोर्स देणार नाही. जेव्हा कुणीच माझ्यासोबत नव्हतं तेव्हा मात्र जीवा माझ्यासोबत होता आणि मी त्याला फसवणार नाही, मी त्याला डिवोर्स देणार नाही. जेव्हा संपूर्ण समाज माझ्या विरोधात होता तेव्हा जीवानेच माझ्या डोक्यावरती हात ठेवून तो विश्वास दाखवलेला आहे, म्हणून जीवा जोपर्यंत डिवोर्स देणार नाही तोपर्यंत मी त्याला डिवोर्स देणार नाही, मी हा संसार पूर्ण करून दाखवेन. आठवून पार्थ लगेच जागेवरून उठतो आणि रम्याला म्हणतो, तिला जे हवंय ते त्यांना करू देत, मला काही फरक पडत नाही. तर रम्या म्हणते, हो त्यांनी तेच केलेलं आहे, तुझ्या लहान भावाशी लग्न, तिला जे हवं आहे तेच तिने केलेलं आहे. आता असं बोलल्या बोलल्या पार्थला पुन्हा ते लग्न आठवतं आणि तेवढ्यात रम्या म्हणते, बघ ना, मला तर या मुलीचं नवलच वाटतंय, त्या लग्नामुळे सगळ्यांना घरामध्ये किती त्रास होतोय आणि ती काव्या सगळ्यांशी आरडाओरडा करून वागतीये.
बिचारा जीवा सगळ्यामध्ये असून सुद्धा नसतो. आता हे ऐकून मात्र पार्थच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि पार्थ रडायला लागतो. तर रम्या लगेच म्हणते, आणि इथे तू सुद्धा किती मेंटली डिस्टर्ब आहेस. पण ती नंदिनी बघ ना, घरामध्ये किती कॅज्युअली वावरतीये, देवासमोर दिवाच काय लावतीये, सकाळी उठून सगळ्यांसाठी नाश्ताच काय करते. आणि इतकंच नव्हे पार्थ, ती ना तुझ्या आणि काव्याच्या पाया पडायला सुद्धा मागे नाही सरकली. आता रम्या असं बोलल्या बोलल्या पार्थला आठवतं की नंदिनी आणि जीवा आपला माझ्या पाया कसे पडले होते आणि हे आठवून अजून त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि खूप वाईट वाटतं त्याला. आणि लगेच रमा रम्या म्हणते की ती नंदिनी माणूस आहे की कोण आहे, काहीच कसा फरक पडत नाही तिला. हे बघ पार्थ, थांब, जाऊ नकोस. पार्थ निघतच असतो तिथून, त्याला म्हणते थांब, हे बघ मला तुझ्याबद्दल खूप वाईट वाटतंय वाटतंय पण ती नंदिनीला काहीच कसा फरक पडत नाहीये. हे बघ पार्थ, मला कळतंय तुला त्रास होतोय ते, पण त्या नंदिनीसाठी त्रास करून काय उपयोग काय आहे, त्रास करून घेण्यात उपयोग काय आहे. बघ ना पार्थ, किती सहजपणे तिने तुझ्या लहान भावाशी लग्न केलं. हेच करायचं होतं तर तुझ्याशी लग्नाचं नाटकच का केलं? म्हणे त्या दीपकने किडनॅप केलं होतं. काय माहीत खरंच किडनॅप केलं होतं की हीच त्याच्यासोबत पळून गेली होती. ती ना संस्कारी असल्याचं नाटक करतीये. पार्थ, ती एक चीफ आणि कॅरेक्टरलेस मुलगी आहे. आता पार्थला हे ऐकून खूप संताप झालेला असतो आणि तो संतापून उठतो आणि रम्याला म्हणतो की शट ऑफ रम रम्या, लग्नामध्ये काय झालं होतं तुला काहीही माहीत नाहीये, त्यामुळे नंदिनीबद्दल एक वाईट शब्द बोलायचा नाही, कळलं? त्या खूप असं बोलून तो शांत होतो आणि तिला कळतं की त्या खूप चांगल्या आहेत वगैरे असं काहीतरी म्हणणार आहे आणि तो तिथून न निघून जातो. आता रम्या मात्र मनातल्या मनात म्हणते, आता तू माझ्यावर चिडलायस पार्थ, तर पुढे जाऊन नंदिनीला नाही तर मलाच निवडशील. आता इकडे नंदिनी, काव्या आणि त्यांची लहान बहीण या तिघीजणी गप्पा मारत असतात आणि काव्या मात्र शांत बसलेली असते त्यांचं ऐकत. तर त्यावेळेस नंदिनीची लहान बहीण म्हणते, काय गंमत आहे ना, मी कायम मला असं वाटायचं मला एकटीची बेडरूम मिळाली पाहिजे आणि आता एकटीची बेडरूम मिळाली, पण खूप एकटं वाटतंय गं. बाय the way, तुमच्या दोघींचे बेडरूम कशा आहेत? आणि तेवढ्यात हे ऐकून काव्या म्हणते, दुसरं काही टॉपिक नाही का बोलायला तुला? अगं ताई, हिचं काय गं, मी विचारतीये ना फक्त, ही अशी का बोलतीये? तर नंदिनी म्हणते, बरं बरं जाऊ दे ना, आपण गप्पा मारूया. तर पुन्हा लहान बहीण म्हणते, बरं ताई, तो जीवा कसा आहे गं, बोलणं झालंय का तुमचं काही? आत्तापर्यंत मी फक्त पार्थ जिजूंशी गप्पा मारल्या, जीवाबद्दल मला काही माहीतच नाहीये. जीवा तसा चांगलाच वाटतो, लग्नात त्याने जे काही केलं त्यासाठी खरंच हॅट्स ऑफ. तर नंदिनी म्हणते, हे मात्र खरं आहे, म्हणजे लग्नाआधी मी बोलले नाही जीवाशी, पण लग्नात त्यांनी जे काही केलंय त्या एका गोष्टीमुळे रिस्पेक्ट वाढलाच आहे माझा. आणि कसं आहे ना आरू, कोणत्याही नात्याची सुरुवात ही रिस्पेक्टनेच होते.
आरू म्हणते, चला चांगलंच आहे, तुझं टेन्शन नाहीच आहे मला, टेन्शन तर दुसऱ्या कुणाचं तरी आहे. आता कसं जमवून घेणार त्यांचं त्यांनाच माहिती. आणि हे ऐकून काव्या मात्र भडकते आणि म्हणते, जस्ट शटाप आरुषी, आपलं वय काय, आपण बोलतोय काय याचा भान ठेवावा जरा. देवाने तोंड दिलंय म्हणून आपण बोलतच सुटायचं का? समोरच्याची अवस्था बघायची जरा. एखाद्याला आपण मदत करू शकत नसेल ना तर त्याची चेष्टा करायची नसते. आरू आरुषी म्हणते की माझं मी मस्करी करत होती आणि काव्या म्हणते माझं लग्न मस्करीचा विषय नाहीये. तू करतेस का लग्न? करतेस? भोगतेस का मी जे काही भोगतीये ते जमणार आहे तुला? तर नंदिनी म्हणते, काव्या तू आधी शांत हो, तू काय बोलतेस कळतंय मला. बोलता बोलता बोलून गेलीये ती, लहान आहे ती. तर काव्या म्हणते, लहान आपण सगळेच आहोत ग, मग आपल्याला आपलं नशीब एक दिवस मोठं करतं, आपल्यातला हा सगळ्या इच्छा मारून टाकतं आणि आपल्याला हवं ते आपल्याकडून हिसकावून घेऊन आपल्याला नको ते थोपवलं जातं, त्याला म्हणतात लग्न. करायचं का तुला लग्न आरुषी, करायचं का? तर आरुषी म्हणते, लग्न झाल्यानंतर जर माणसं अशी बदलत असतील ना तर कधीच नाही करायचं मला लग्न. आता इकडे पार्थ आणि जीवाचे वडील आई वडील तयारी करत असतात त्यांच्या परतणीची, तर त्यासाठी तिने मिठाई आणलेली असते आणि पार्थचे वडील म्हणतात, अगं मिठाई मिठाई कधी आणलीस? आणि हे पाहून ती म्हणते, तुम्हाला कशाला हवी आहे मिठाई? तर ती म्हणते, मोहित्यांच्या घरी द्यायची आहे मिठाई म्हणून आणलेली आहे आणि तुम्हाला उद्या मी ना गोडाचा शिरा करून देईन, तुम्ही मिठाईवर लक्ष देऊ नका. आता मोहित्यांच्या घरी जायचं म्हटल्यावर मोकळं पाठवलं जातं का? आपल्याला काहीतरी गोड द्यावं लागेल ना, त्यासाठीच मी मिठाई घेऊन आले आहे. तर तेवढ्यात तिथे पार्थसुद्धा येतो आणि पार्थला म्हणतात, आता छान मस्तपैकी तुम्ही मोहित्यांच्या घरी जा आणि सांगा देशमुखांनी तुमच्यासाठी मिठाई दिलेली आहे आणि ही मिठाई धनंजय भाऊंच्या हातामध्येच द्यायचं आणि माझ्या दोन्ही सुनांना घेऊन यायचं. आता जीवासुद्धा तिथे येतो आणि त्यानंतर जीवाचे आई वडील म्हणतात की जावा चला पटापट जावा आणि लवकर या बरं. तेवढा जीवा म्हणतो, मी याच्यासोबत जाणार नाही आहे. तर ती म्हणते, असं कसं बोलतोयस? हो मी याच्यासोबत जाणार नाही आहे, मी वे मी जाणार नाही आहे असं म्हणत नाही आहे, पण मी याच्यासोबत जाणार नाही असं म्हणतोय. तर आई म्हणते की असं कसं काय बोलतोस? वडील पण त्याला ओरडतात की तू असं कसं काय बोलू शकतोस, तुझा भाऊ आहे तो आणि तुम्ही एकाच घरातून दोघंजणं वेगवेगळ्या गाडीने जाणार, वेगवेगळे जाणार, ते कसं दिसतंय बरं सांगा बरं. तर जीवा म्हणतो मी जाणार नाही. तर आई म्हणते मला काहीही ऐकायचं नाही आहे आणि असं बोलायचं नाही, आपलं बोलणं झालं होतं की नाही, मग तू असं कसं काय बोलू शकतोस? तेवढ्यात जीवाची आई म्हणते मी तीन म्हणायच्या आतमध्ये दोघंही एकत्र जायचं आणि ती म्हणते एक दोन दोन म्हणायच्या अगोदरच तिथून जीवा निघून जातो आणि ते लोक त्याच्याकडे बघतच राहतात. पार्थची आई पार्थजवळ जाते आणि म्हणते पार्थ जीवा लहान आहे, अल्लड आहे, माहीत आहे ना आपल्याला, तू सांभाळून घे ना त्याला, असं बोलून पार्थ तिथून निघून जातो. आणि त्यानंतर पार्थची आई म्हणते, हे दोघं कधीच भांडत नव्हते. तर पार्थचे वडील म्हणतात की हो, म्हणूनच हे आत्ता भांडतायत आणि तू नको टेन्शन घेऊस आणि तुझी तब्येत खराब करून घेऊस, सगळं नीट होईल बघ, हळूहळू सगळं चांगलं होणार आहे, हळूहळू सगळं नीट होईल, हळूहळू सगळं ॲक्सेप्ट करतील. आणि यानंतर ती म्हणते, हो असं झालं तर बरंच आहे, देवाची कृपाच होईल. पण जे शहाणे आहेत पार्थ आणि नंदिनी ते शहाण्यासारखेच वागतात, पण जे शहाणे नाही आहेत त्यांचं कसं होईल, हे सगळं कसं होणार आहे, असं करून देवाकडे हात जोडते आणि सगळं नीट होऊ दे म्हणते. आता यानंतर नंदिनीची आई किचनमध्ये काम करत असते आणि नंदिनी तिथे जाते आणि नंदिनी तिच्याशी गप्पा मारते. आता नंदिनी सगळं बघते तर काय, आईने सगळा स्वयंपाक केलेला असतो आणि वेगवेगळे पदार्थ केलेले असतात. तर ती आईला म्हणते, अगं आई एवढं कशाला करत बसलेस? तर आई म्हणते, अगं काहीतरी चांगला बेत करायला नको का, जावाई घरी येणार आहेत तर. तर ती म्हणते, अगं आई मला तरी सांगायचं ना, मी पण थोडी तुला मदत केली असते. तर आई म्हणते, नाही, आता लेकीने माहेरी आल्यानंतर जेवण वगैरे काही करायचं नाही, आराम करायचा असतो, कारण सासरी तिला कामच लागतं. आणि यानंतर आई म्हणते की तुमच्यात काही झालं आहे का? आणि नंदिनी म्हणते, कशाबद्दल गं? तर आरोही आरुषी मला रडत येताना तिचा चेहरा उदास असताना दिसला होता म्हणून विचारलं. तर ती म्हणते, नाही गं आई, काहीच नाही गं, ते तुला माहिती आहे ना काव्य आणि तिच्यामध्ये थोडंफार लुडबुड होतच असते. आणि नंतर म्हणते, अगं हो मला आठवलंच नाही, अगं ते आम्ही फोन केला नव्हता ना तिला ना तिकडे असताना, म्हणून ती भांडत होती आमच्याशी, म्हणून ती थोडीशी नर्वस होती. तर आई पुन्हा म्हणते नंदिनीला, सगळं ठीक आहे ना गं, मला ना खूप काळजी वाटते, मला काल रात्री ना झोप आलीच नाही आणि असं वाटतंय की यानंतर माझी कधी झोप लागणारच नाही. तर नंदिनी म्हणते, आई अगं असं काय म्हणतेस? नंदिनी म्हणते की आई अगं एवढा विचार नको करूस, विक्रम काका मालिनी काकी खूप समजून घेतात आम्हाला. तर आई म्हणते, वसुताई आणि रम्या. तेवढ्यात नंदिनी तिच्या चेहऱ्याकडे बघू लागते. तर नंदिनी आईला समजवण्यासाठी म्हणते की एकाच ताटातील सगळ्या भाज्या एकसारख्या कशा असतील गं, तसंच एकाच घरातली माणसंसुद्धा कशी एकसारखी असतील. तर आई गालावरून हात फिरवून म्हणते की नंदिनी तू खूप समजूतदार आहेस गं, काळजी फक्त मला काव्याची वाटते, ती आल्यापासून एक शब्दही बोलली नाही आहे, माझ्याशीही नाही आणि वडिलांशीही नाही, त्यामुळे काळजी फक्त तिचीच वाटते. तर नंदिनी म्हणते, आई अगं आता आपण जे काही बोलतोय ना ते तिच्या कानापर्यंत पोचतच नाही आहे, जोपर्यंत ती स्वतःला शांत करत नाही, स्वतः विचार करत नाही, तोपर्यंत काहीच होणार नाही आहे, त्यामुळे तू तिचा विचार करू नको, सगळं ठीक होईल आणि मी आहेच की काव्यासोबत, तू कशाला टेन्शन घेतेस, तू फक्त तुझी काळजी घे आई. आता इकडे काव्याला नंदिनी आणि आरुषी जे काही बोलत असते ना ते सगळं आठवतं की जीवा किती छान आहे आणि जीवाने जे काही केलेलं आहे त्याच्याबद्दल मला अभिमानच आहे, असं जे काही बोलत असते ना ते तिला आठवतं आणि ती पटकन उठते आणि एका कपाटातून जे जीवाने तिला आत्तापर्यंत दिलेले गिफ्ट होते ते बघायला घेते आणि तिला पहिलं जे काही घडलेलं असतं दोघांमध्ये ते आठवतं. आता इकडे रम्याच्या रूममध्ये तिची छोटी मावशी येते आणि म्हणते की त्या दोघी बहिणी घरात नाही येत ना, कसलं भारी वाटतंय मला. तर रम्या म्हणते काय झालं, त्या काय खातात का तुला? अगं ती नंदिनी बर्फासारखी थंड आहे, शांत शांत, आणि ती काव्या काव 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 नुसती आग आहे ती. त्यामुळे ना आता त्या दोघी नाही आहेत ना, मला खूप बरं वाटतंय, शांत शांत. अगं मावशी पण शांत शांत नाही, मला भकास भकास वाटतंय. तो पार्थ पण तिकडे गेलाय जेवायला. जर माझं त्याच्याशी लग्न झालं असतं तर आज आम्ही दोघे इथे जेवलो असतो. तर मावशी म्हणते हो ना, आणि बरोबर लग्नाचे फोटोसुद्धा तुझे आणि त्याचेच असले असते. तेवढ्यात रम्या म्हणते हो बरोबर बोललीस तू, लग्नाचे फोटो. आता ती लग्नाचे फोटो म्हटल्या म्हटल्या तिला असं वाटतं की आग लावण्यासाठी काव्याला आपण त्या दोघांचा लग्नाचा फोटो पाठवूया, म्हणजे पार्थ आणि काव्याच्या लग्नाचा फोटो ती काव्याला पाठवते. बरं झालं तुझ्यामुळे ही आयडिया सुचली, तुझा मोबाईल दे, तुझ्या मोबाईलवरून आपण तिला फोटो पाठवूया. आणि ती त्यांचे लग्नाचे फोटो पाठवते. ती म्हणते काव्याला हे विसरून चालणारच नाही, तिला विसर पडता कामाच नाही की त्यांचं लग्न असं झालं होतं आणि तिची चिडचिड झाली पाहिजे, त्यामुळे तिला सगळे फोटो पाठवते. आणि ती मावशीच्या मोबाईलवरून सगळे फोटो पाठवते. आणि ही तर इकडे काव्या तिच्या आठवणींमध्ये गुंतलेली असते, जीवाच्या आणि तिच्या आठवणींमध्ये. आणि तेवढ्यात तिला तिकडे ते फोटो सेंड होतात आणि ते फोटो पाहून काव्या मात्र खूप चिडचिड करते आणि म्हणते, आता ते फोटो पाहून काव्या म्हणते की हिते या जागी जीवाचा आणि माझा फोटो हवा हवा असायला पाहिजे होता, आता हे चालणार नाही आणि पुढच्या वेळेस आता माझे आणि जीवाचेच फोटो असतील, मला असं शांत बसून चालणार नाही, काहीतरी ठोस निर्णय घ्यायलाच हवा. आता तो ठोस निर्णय काव्या काय घेणार आहे ते पाहूया. ती तर डिवोर्सबद्दल बोलत होती, पण तिला पार्थ डिवोर्स देईल का? तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. आणि पुढच्या एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर तुम्ही पुढचा एपिसोडसुद्धा पहा.